जनतेसाठी किटली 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 निवडून आणूया आपली किटली. किटली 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 निवडून आणूया आपली किटली. पुरुषोत्तम जाधव, पुरुषोत्तम जाधव, निवडून आणूया हक्काचा आमदार. पुरुषोत्तम जाधव, पुरुषोत्तम जाधव निवडून.
हो उठा उठा विकासाचं वादळ पेटलंय, उठा उठा विकासाचं वादळ पेटलंय. हो उठा उठा विकासाचं वादळ पेटलंय, आश्वासन देणाऱ्यांनी जनतेला लुटलंय. उठा उठा विकासाचं वादळ पेटलंय, आश्वासन देणाऱ्यांनी जनतेला लुटलंय. उद्ध्वस्त रस्त्याचा खेळ सारा, तोंड दाबून घराणेशाहीचा मारा, जनतेच्या डोळ्यातलं पाणी आटलंय. पुरुषोत्तम साहेबांचा संघर्ष आता शत्रूला मात द्या. तुमच्या साहेबांना साथ द्या, पुरुषोत्तम जाधवांना साथ द्या, आपल्या किटलीला साथ द्या. पुरुषोत्तम जाधवांना साथ द्या, आपल्या विकासाला मत द्या. पुरुषोत्तम जाधवांना.
विकासाचा गजर होणार, विजय दिवसात तुझ्या पाठीशी आता. किटली निवडूया, साहेबांना निवडूया, आमदार आपला पुरुषोत्तम जाधव. किटली निवडूया, साहेबांना निवडूया, आमदार आपला पुरुषोत्तम जाधव. किटली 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 निवडून आणूया हक्काची किटली.
तुमच्या साहेबांना साथ द्या, पुरुषोत्तम जाधवांना साथ द्या, आपल्या किटलीला साथ द्या. शत्रूला मत द्या, तुमच्या साहेबांना साथ द्या, पुरुषोत्तम जाधवांना साथ द्या.
पुरुषोत्तम जाधव निवडून आणूया हक्काचा आमदार. पुरुषोत्तम जाधव, पुरुषोत्तम जाधव.
पुरुषोत्तम जाधवांना साथ द्या, आपल्या किटलीला साथ द्या. पुरुषोत्तम जाधवांना साथ द्या, आपल्या
जाधव आणू निवडून, पाण्यासाठी आमचा तोच देव, सांभाळ भाबड्या.